जय भीम. मी रमेश फुले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र प्रदेश. आज संविधान चौक येथे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त इथं सर्व लोक जमलेले आहेत. त्यानिमित्त संपूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सर्व लोक जिकडे तिकडे धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम करीत आहे. तरी पण मी आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आज मी सर्व भारत देशवासियांना मी शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला दीक्षा दिल्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांना वाटलं की हा माझा गोरगरीब समाज हा जिकडे तिकडे शेळ्या मेंढरासारखा पसरलेला आहे आणि या समाजाला कुठेतरी दिशा मिळाली पाहिजे, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला दीक्षा दिली आणि म्हणून आजच्या दिवशी या दिनाला धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून संपूर्ण देशामध्ये हा साजरा करतात. संपूर्ण भारत देशातून ह्या दीक्षाभूमीला गोरगरीब लोक येतात, जे अल्पसंख्याक आहे, मागासवर्गीय आहे, दलित आहे, शोषित आहे, पीडित आहे, असे सर्व लोक आपल्या दीक्षाभूमीला लाखोच्या संख्येनं दरवर्षी येतात. या दिवशीला आपण कुठेही बाबासाहेबांचा असा प्रचार किंवा प्रसार करीत नाही की तुम्ही काही करा आणि दीक्षाभूमीला या, परंतु न सांगता एवढ्या मोठ्या संख्येने, करोडो संख्येने नागपूरच्या दीक्षाभूमीला लोक जमतात आणि बौद्ध धम्माची दीक्षा घेतात. काही अनुयायी असे आहे की जसे कानपूर झाला, पंजाब झाला, हे यांना कधी राजस्थान झालं, यांना कधी बाबासाहेबाबद्दल तेवढं माहिती नव्हतं. परंतु ह्या जसं जसं ह्या देशामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार झाला, प्रसार झाला, तेव्हापासून लाखो संख्येने लोक आपल्या दीक्षाभूमीला येतात आणि बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन ते आपापल्या मायदेशी परततात आणि तिथं बौद्ध धम्माची प्रचार प्रसार करतात. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र समता आणि बंधुता जो विचार दिलेला आहे, हा विचार आपण संपूर्ण देशात राबवावा असं मी या प्रसंगी सांगतो आणि बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करावा ही सर्वांना मी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
मी सर्वप्रथम सर्व अनुयायांना धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि जे आलेले लोक आहेत आपल्या नागपुरामध्ये दीक्षाभूमीवर, त्यांनी धम्माचे आचरण विचार घेऊनच आपापल्या घरी आपापल्या गावा क्षेत्रामध्ये व राज्यामध्ये हे त्यांचा संदेश घेऊन जावे आणि त्या संदेशाच्या आचरण करावे, हेच मी सगळ्या नागरिकांना विनंती करून सांगू इच्छितो.
भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून अरविंद ढेंगरे, मी 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मी देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज दीक्षाभूमीवर लाखो लोकांच्या जनसैलाब इथे जमा झाला आहे. यांना मी सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी जे आम्हाला या देशामध्ये एक चांगलं हत्यार दिलं आहे, त्या हत्याराचा अभ्यास करून या जनतेने बाबासाहेबाचा प्रचार प्रसार पूर्ण देशामध्ये करावं आणि पूर्ण भारत, पूर्ण वर्ल्ड हा बौद्धमय व्हावं अशी मी भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेच्या वतीने अपेक्षा करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि विजयादशमी, सम्राट अशोकांचं विजयादशमी निमित्ताने आज 69वा हा दिन साजरा करत आहेत आणि त्यानिमित्तानं आपण सर्व लोक या ठिकाणी जमा झालेले आहोत. दरवर्षीप्रमाणे या वर्षामध्ये 5 लाखापेक्षा बाहेरचे लोक आलेले आहेत आणि ते सुद्धा दीक्षा घेत आहेत ते. आणि आम्हाला एवढंच आनंद होतो आहे की ज्या महापुरुषांनी अंधारातून आपल्याकडे प्रकाशाकडे आणलं, ज्यांनी स्वतःची खंत न बाळगता तीन तीन मुलं त्यांचे मरण पावले असताना देखील समाजासाठी ज्यांनी एवढं मोठं कार्य केलं, असे ते आमचे बाबासाहेब आंबेडकर, आमचे बाप, आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज आपण चाललं पाहिजे. आणि आपल्या समाजातल्या सर्व बांधवांना माझं अशी विनंती आहे की बाहेरून आलेल्या लोकांनाही आमचं फार मोठं नागपूरच्या लोकांनी मदत करतात, बाहेरचे लोक मदत करतात, याच्याबद्दल शंकाच नाही. परंतु ज्या दृष्टिकोनातून समजा या ठिकाणामध्ये आलेले आहे त्यांचा आमच्या या उद्बोधनाचा किंवा विचाराचा हा वारसा घेऊन आपला हा बौद्ध समाज ठिकठिकाणी वाढला पाहिजे. आज जगाच्या पाठीवरती 15 देशामध्ये आपल्या बौद्ध समाजाचा प्रचार आणि प्रसार आहे आणि आम्हाला एवढं म्हणायचं आहे की आपल्या आचारा विचाराने, समतेनं, बंधुत्वानं हा जो आपला रस्त्यानं आपण चालत आहोत त्या ठिकाणी सर्वांनी आपल्या पावलावर पाहून विजय हा सत्याचाच आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धांनी सुद्धा सत्याचाच मार्ग दिला आहे. आपण सत्यानं चाललं पाहिजे. एक दिवस सारा भारत बौद्धमय होईल, एवढंच मी बोलून माझे 2 शब्द समाप्त करतो.
मॅडमला द्या.
भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेची नागपूर जिल्हा अध्यक्ष आहे. आज 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे आणि तसेच सम्राट अशोकाचं सम्राट अशोका विजयादशमी पण आहे. आणि बाबासाहेबांनी 1956ला दीक्षा दिली होती. तो दिवस दसऱ्याचा होता म्हणून दसरासुद्धा आहे. पण धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने दीक्षाभूमीवर लाखो करोडो लोक प्रचार न करता येतात, देशादेशातून येतात. भारतातच नाही तर इतर देशातही बाबासाहेबाचं नाव आहे. आणि बौद्ध धर्माच्या श्रद्धेपोटी आणि बौद्ध धर्म पटला लोकांना म्हणून करोडोच्या संख्येने आज दीक्षाभूमीवर येतात आणि कोणताही तिथे अनुचित प्रकार होत नाही, ना भगदड होत, ना मारामारी होत, ना बामस्फोट होत. आजपर्यंत कित्येक मेळावे झाले, कित्येक देवदर्शनाच्या ठिकाणी मेळावे होत गेले, तिथे खूप काही प्रकार होत गेले, खूप काही लोक मरत गेले. पण आजपर्यंतचा इतिहास आहे 1956 पासून की दीक्षाभूमीवर कोणत्याही प्रकारचं काही घडलेलं नाही आणि शांततेने लोक येतात. तिथे बौद्ध धर्माच्या पुस्तकांचे स्टॉल्स आहेत, ते पुस्तकं घेऊन जातात आणि तिकडे बौद्ध धर्माचा प्रचार करतात आपापल्या देशामध्ये. तर हे एकमेव दीक्षाभूमी आहे नागपूरची की बाबासाहेबांनी धम्मदीक्षा दिली म्हणून ही प्रसारित झाली आणि म्हणून लोक इथे येतात आणि आपापल्या ठिकाणी जाऊन बौद्ध धर्माचा प्रचार करतात. तर या सर्व देशादेशातून आलेल्या दीक्षाभूमीवर आलेल्या अनुयायांना मी शुभेच्छा देते धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आणि अशोका विजयादशमीच्या दिनाचा. आज आम्ही संविधान चौकात बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जमलेलो आहो आणि इथे आम्ही बोलत आहो. आम्हाला श्रद्धा आहे. आम्ही कालपासूनचे काम करत आहो. दीक्षाभूमीवर जाऊन जाऊन त्या अनुयायांना जेवण देणे, नाश्ता देणे, पाण्याची सोय करणे, बिस्किटाची सोय करणे, हे सगळं आम्ही करत आहोत भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेच्या वतीने. तर सर्वांना शुभेच्छा देऊन सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.